नमस्कार, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्यासाठी खुशखबर आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सप्टेंबर 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्यासंदर्भातला महत्त्वाचा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण या ठिकाणी बघू शकता, केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष सहाय्यक अनुदाने अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतूद व पुरवणी मागणीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सप्टेंबर 2025-26 या महिन्याचे मानधन अदा करण्यासाठी 8,418.86 लक्ष एवढा निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांचा दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजीचा हा GR आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की ऑगस्ट 2025पर्यंत मानधन अदा करण्यात आलेले आहे. आता हे सप्टेंबर 2025 या महिन्याचे मानधन अदा करण्यासाठी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे सप्टेंबर 2025चे मानधन 8,418.86 लक्ष इतका निधी वितरित करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. या तक्त्यात आपण बघू शकता, या लेखा शीर्षकाखाली जे खर्ची टाकण्यात आलेली रक्कम आहे ती खालीलप्रमाणे या तक्त्यानुसार निर्गमित करण्यात आलेली आहे. सदर अनुदान हे बिनशर्त असल्यामुळे लगेच या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. तर सर्व आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्यासाठी अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि तुम्हाला हा GR बघायचा असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती या ठिकाणी बघू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.